नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अनियंत्रित दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू, खापा पारशिवणी मार्गावरील घटना. खापा भरधाव वेगात दुचाकी चालवून अनियंत्रित झाल्याने दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी आठ मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान खापा पारशिवणी महामार्गावर घडली. मृतक पियुष कुमार सिंग, वय बत्तीस वर्ष, विवेक नगर, छोटा गोविंदपूर, झारखंड, हल्ली मुक्काम करंभाड, तालुका पारशिवणी, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. तर आर्यन रणजित सिंग, वय दोन चार वर्ष, हा गंभीर जखमी झाला असून सिकंदरपूर, जिल्हा बलिया, उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम करंभाड, तालुका पारशिवणी येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक पियुष हा भरधाव वेगाने दुचाकीने कोथुर्णाकडून करंभाड येथे जात असताना दुचाकी अनियंत्रित झाल्याने रोडवरील डिव्हायडरला जबर धडक दिली. त्यात गंभीर जखमी झाल्याने त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला व दुचाकीवर मागे बसलेला त्याचा मित्र आर्यन रणजित सिंग, वय एकवीस वर्ष, हा गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती खापा पोलिसांना मिळताच खापा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गंभीर जखमींना हितेशदादा बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने प्राथमिक आरोग्य केंद्र सावनेर येथे नेण्यात आले असता येथील डॉक्टरांनी तपासून पियुष कुमारला मृत घोषित केले. सदर घटनेचा तपास ठाणेदार सुनील दहिभाते यांच्या मार्गदर्शनात पन्ना बटाववाले व विशाल महालकर यांनी पंचनामा करून प्राथमिक कारवाई केली असून पुढील तपास खापा पोलीस करीत आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.